तर मित्रांनो, आपण फायनली जो फिशिंग राऊंड आहे तो बोलवला आहे, पण यामध्ये पुरेपूर सामान आहे किंवा नाही माहिती नाही. तर सुनील ओपन करतोय. कर सुनील. नाही ना, गिरका कुठं आहे?
बस.
आहे का? बघू शकता, आपण तर कधी ट्राय केलेलं नाही. यामध्ये भरपूर सामान दिसत आहे, छोटासा मासा वगैरे. आणि हा आपला गिरका आहे. <laughs> त्या गिरकाच म्हणतात ना, काय म्हणतात काय माहिती नाही, आपण कधी यूज केला नाही याला.
तीन होय.
नाही.
आहे आहे.
अरे किती छोटा आहे रे गिरका.
ओपन कर त्याला.
पाहू शकता याची मशीन. राऊंड पण अतिशय छोटा आहे, 7 फीटचा. ओपन करून बघ बरं सुनील.
7 फीट आहे की नाही?
पूर्ण सेफ्टी सगळं आलं याला. बघ ओपन करून. 7 फीट आहे का? मोडून जाईल का? हे गळ आलेत. चायनाचाच मॉडेल आहे सर्व.
हे बी मला वाटलं हे चक्र आहे, बोलायचं नका.
बेंडूक दा.
हे आलं की रे बेंडका, हे हे बी नाही येत वाटलं.
बेंडक सुद्धा आलाय.
हे दोन येईनात वाटलं मला.
दे पाणी पॉईंट आहे.
हे मला माहीत आहे याची टाच हे होय.
अबे अबे, हे काय अबे?
आपली झिंगे बी आली की याच्या संग हा काटे किती आले?
लूज आहे. निघायलो हे.
काटे कुठं आता?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ डिफिकल्ट होणार आहे, म्हणजे आपण फिशिंग राऊंडने मासे पकडणार आहोत. तर आपण एक नवीन राऊंड बोलवला आहे, तर पाहू शकता. तर हा राऊंड बोलवला आहे, बघूया आपण ट्राय करून आपल्या नदीला. म्हणजे याला फ्रॉग लावला एक, आणि आपण सेटच बोलवला होता.
तर हा मेंढक आहे, फ्रॉग आहे, तर हा आपण यूज करणार आहोत. तर आपल्याला यामध्ये मासे मिळाले तर ठीक आहे, नाहीतर मित्रांनो आपण खेकडे पकडणार, कारण पहिल्यांदाच आपण या राऊडचा वापर करणार आहोत. तर बघूया यामध्ये जर मासे मिळाले तर आपल्याला ठीक आहे. तर याला आपण बऱ्याचदा व्हिडिओमध्ये बघितलं की मासे चांगल्या साईजचे मोठे मोठे मासे लागतात, तर आपण ट्राय करून बघायला काय हरकत नाही. आपण ऑनलाईनच बोलवलेलं आहे आणि हा चायना कंपनीचा आहे, जास्त काय महाग वगैरे काही नाही. तर हे आपण ट्राय करून बघूया. तर मित्रांनो आज आलो आहे आपण 5 जण आहे, बघू शकता नेहमीप्रमाणेच. तर आपल्याला जर याने नाही मासे मिळाले तर आपण खेकडे खोदून काढूया. आपण गजाळी घेऊन आलो आहे सोबत आणि जास्त जण नाही आलो आहे, म्हणजे आपल्याला जर खेकडे जर जास्त मिळाले तर आपण आपल्या गँगला सर्व साहित्य घेऊन आपण इथे बोलवणार आहोत आपल्या स्पॉटवर आणि रेसिपी बनवण्यासाठी. आपल्याला मासा जरी मिळाले तरी आपण स्पॉटवर बोलूया आपण सर्व सामान घेऊन. तर चला मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो आपण ट्राय करूया पहिले आपली जे राऊड आहे ते. तर बघू शकता अशा पद्धतीचा राऊड आहे आणि हा फ्रॉग आहे मेंढक, याला गळ वगैरे आहेत साईडला, कारण याला चांगला मासा लागतो असं म्हणतात. आपण काय ट्राय केला नाही, बघितलं भरपूर जागेवर आपण. तर अनिल फेक बरं या. <laughs> तर ही नदी आहे, या डोहामध्ये आपण येथून इतक्यात बघूया. 4-5 वेळेस ट्राय करून भेटला तर ठीक, नाहीतर आपण आहेच आपले खेकडे. <laughs> पहिल्यांदाच फेकतो तू पण. त्याला आधी गुंडाळून घे, हा जवळ कर, जमते की नाही? हा हा <laughs> यार जमलं नाही. थांब गुंडाळून घेऊ त्याला आधी. कुठं त्याला नवीन आहे अजून, आपल्याला काय त्याची माहिती नाही, फेकण्याची टेक्निक नाही. घे वळत वळत घे त्याला, गुंडाळ गुंडाळ. राईट.
अनिल शिकला, 10-12 वेळेस कास्टिंग केली त्याने, पण अजून मासा काय लागलेला नाही.
तर फायनली मित्रांनो, आता आपण तर शिकलो हा मासे काय चक्कर टाकायचं किती वेंडू ते पाहू शकता मित्रांनो.
<laughs> तर मित्रांनो, मासा तर मिळाला नाही, आपण कास्टिंग भरपूर केली फ्रॉकची. तर खेकडे पकडत आहे बबल्या आणि भेटला म्हणतो. आपण खेकडे ही सेफ्टीसाठी पकडूया. भेटला बबल्या?
हो, ते व्हिडिओ बनवायले नदीला हो ना मी यूट्यूबवर.
तर खेकडा भेटला म्हणतो. भरपूर खतलं की रे. अरे बापरे, छोटासा पला, काय हरकत नाही, घेऊया
एवढूसा सापडला.
हे त्यात काय
तरी पण. तर मित्रांनो, आता आपण आपली जे राऊड आहे त्याला आपण या प्रकारचा फ्रॉक वापरूया.
मागे धर दोन्ही पण.
म्हणजे हे आतापर्यंत आपण हा फ्रॉक वापरला आहे, तर हा माशाचा बघूया ट्राय करून, भेटला तर भेटला.
त्याच्यात पाणी आहे, लावू का आता?
तर बघू शकता, यातून डायरेक्टली आपण कनेक्शन करून घेऊया, बघूया हे ट्राय करून.
कारण आपल्याला ते मेंढकचं तर काही झालेलं नाही. तर फायनली असं आहे.
तर बघूया याला ट्राय करून भेटला तर.
आणि आपण तर लई शिकलो हा <laughs> काडी.
मित्रांनो, निचळ छार पाणी केलं बबल्यानं आणि फर्स्ट क्लासपैकी पाणी पिलं, कारण ताण खूप लागली होती. कारण हे पाणी पिण्यायोग्य नाही, कारण हे हिरो हिरो दिसत आहे. आणि इकडे रोहित कास्टिंग करतोय. लागली की नाही रे? लागली काय? वडकी.
काय बे.
तर मित्रांनो, आपण नवीन राऊंड जे आणला तर मला तर वाटते हे नदीला वापरण्यासाठी नाही, कारण आपल्याला तर मासे लागलेले नाही. बघू शकता तुम्ही, बराच वेळ आपण कास्टिंग करत आहोत आणि आपण 2-3 फ्रॉकसुद्धा वापरलेले आहेत. अजून आपल्याला अटॅक वगैरे काही झालेलं नाही. तर आपण याला उद्या तळ्याला वापरूया. म्हणजे मला तर वाटत नाही की यामध्ये आपल्याला मासे लागतील म्हणून, कारण आपण बरेच वेळात झालं ट्राय करतोय. तर मित्रांनो, आता आपण याला उद्या ना तळ्याला ट्राय करून बघूया या छकरीला. तर बघूया मासे वगैरे लागले तर. तर आपण हा पण मेंढक आहे, भरपूर जागेवर ट्राय केला याला, तर आपल्याला अजून लागलेला नाही. तर मित्रांनो, आपण उद्या ट्राय करूया तळ्याला जाऊन एखाद्या, जर आपल्याला मासे मिळाले तर बघूया. कारण आपण माशाचा सुद्धा फ्रॉक केला, फक्त आपण झिंगे वगैरे काय लावले नाही, कारण यालाच मासे लागणं झालेत, त्यामुळे अटॅक वगैरे काय केला नाही. तर आपण जवळपास 2 ते 3 तास कास्टिंग केली तरी आपल्याला कोणत्याही प्रकारचा मासा लागलेला नाही. तर मित्रांनो, बघूया आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता, कारण 2-3 खेकडेही पकडले बबल्याने. बबल्या तिकडेच खेकडे पकडत आहे आणि मी कास्टिंग करत आहो, अजून आपल्याला मासे मिळाले नाही. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तळ्याला भेटूया. तर बघूया तळ्याला ट्राय करून, तर मासे मिळाले तर. तर भेटूया नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये.